स्थानिक संस्थेच्या आता निवडणूक आहेत आणि ज्यांना ज्यांना आता पूर्वी प्रमाणपत्र मिळाले ते ओबीसी मधून उभारण्याच्या तयारीत आहेत अशा पद्धतीने या गोष्टीला फेस करतात मी तुम्ही आता फारच खोलात चालला म्हणून तुम्हाला एक सांगतो की फसव समाधान हवं असेल तर घ्या दाखला मिळाल्यानंतर त्याच्या आधारे निवडणूक ऍडमिशन नोकरी मिळत नाही त्यासाठी पडताळणी लागते वेरिफिकेशन लागतं जे व्हेरिफिकेशन मिळताना सगळं बारीक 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 पाहिलं जात त्यातले बरेच दाखले समाधान मिळाला कोणी दाखला मिळाला पण व्हेरिफिकेशन मध्ये टिकत नाही त्यामुळे लगेच ह्या दाखल्यावर निवडणुका लढवता येणार नाहीत पण पुन्हा एकदा मुख्यमंत्री हे फारच पॉझिटिव्ह आहेत जसं त्यांनी काल ऍडमिशनचं सहा महिने एक्सटेन्शन दिला तर सहा महिने एक्सटेन्शन देतील पण सहा महिन्यानंतर का होईना जर नोंदी नीट जुळल्या नाहीत तर निवडणूक रद्द होईल अगदी स्पष्ट एससीबीसी मध्ये पूर्वीच्या ईडब्ल्यू एस मध्ये सगळं होतं काय नव्हतं सांगू तुम्हाला पोलिटिकल आरक्षण आता सगळी जी चालली धडपड ती पोलिटिकल आरक्षणासाठी चालली आम्हाला गावचं सरपंच व्हायचं पण हो ना कायद्याची चौकेत व्हा नाही तो व्हाल आणि सहा महिन्याने कॅन्सल होईल मुख्यमंत्री अजितदा पवार साहेबांनी सांगितलं घटनेत बदल करा नका देवेनजींमध्ये आणि अजितदा फरक असा आहे की देवेंजी जे खरं आहे तेही बोलणं टाकतात ते माणसं चालतात म्हणजे फटक ते कधी फट कधी कर। तस लागत आणि त्यामुळे बोलायला लावू नका सगळं काढत इतिहास तर जे इतिहास आहे ना ते त्यांच्या घरातले त्यांना पुतणे आहेत त्यांचे आणि त्याच्या त्यांचा फोर्स्ट कन्सल्ट होता आता विदुष निर्माण झालं प्रत्येक गोष्ट दादा विचारून गेली की नाही दादा माहिती